शिराळा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सासू सुनेच्या झालेल्या लढतीमध्ये सासूचा चौसष्ट मतांनी विजय झाला आहे तर सुनेचा पराजय झाला आहे. शिराळा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तेराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुजाता महादेव इंगवले व भाजप पक्षाच्या उमेदवार पूनम संतोष इंगवले या सासू सुनेतील लढतीमध्ये राष्ट्रवादीच्या सुजाता महादेव इंगवले या सासूबाईंनी चौसष्ट मतांनी विजय मिळवला असून भाजपच्या उमेदवार पूनम संतोष इंगवले या सुनबाईंचा पराभव झाला आहे.
नमस्कार, तेरा नंबर वार्डमधून सासूपासून सुनेला मात मिळालेली आहे. आमची आई विजयी झालेली आहे, चौसष्ट मतांनी विजयी झालेली आहे.
यावेळी प्रभाग क्रमांक नऊच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार सुनंदा सोनटक्के म्हणाल्या, शिराळा नागपंचमीसाठी कायम राष्ट्रवादी पक्ष प्रयत्नशील राहणार असल्याचे मत त्यांनी एस बी एन मराठीशी बोलताना व्यक्त केले.
पहिली नगरपंचायतची जी निवडणूक झाली त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अतिशय आनंदोत्सव साजरा करण्यासारखा विजय झालेला आहे. जरी अकरा सीटा आल्या असल्या तरीसुद्धा विजयोत्सव एवढ्या जोरात आहे की कोणताही सण याच्या पाठीमागे मागे पडेल आणि नागपंचमीसाठी खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस कायम प्रयत्नशील राहील हे मी सगळ्या न- नगरपंचायतीच्या वतीनं, राष्ट्रवादीच्या वतीनं सगळ्या मतदार बंधू भगिनींना आश्वासन देते आणि सर्वांनी राष्ट्रवादीला निव चांगल्या मताने निवडून दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते.
Shivaji Kumbhar, S B N Marathi, Shirala.